तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री क्षेत्र वरदायिनी माता आणि वाळणकोंडी देवस्थान हे ठिकाण आपण पाहणार आहोत.
हे देवस्थान माझ्या गावापासून 65 किलोमीटर तर महाडपासून फक्त 28 किलोमीटरवर आहे. आपण मॅपद्वारे सहज इथे पोहोचतो. हा अरुंद रस्ता निसर्गाचा अद्भुत आनंद देत आपल्याला इथे घेऊन जातो. आम्ही सगळे या ठिकाणी पहिल्यांदाच गेलो होतो. हे देवस्थान फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर निसर्गाच्या कुशीत लपलेलं एक सुंदर ठिकाण आहे. इथे पोहोचताच जोरदार पाऊस चालू झालं. तो अनुभव एक वेगळाच होता. त्यानंतर आम्ही वरदायनी मातेचं दर्शन घेतलं. येथे असलेल्या पुजारींनी आम्हाला बरीच माहिती दिली. ते म्हणतात की माशांच्या रूपात असलेले देवीचे हे स्थान पाहण्यासाठी व देवीला नवस बोलण्यासाठी दररोज शेकडो भाविक इथे येतात. येथील डोहाच्या खोलीला अंत नाही. बाराही महिने तिथे पाणी असतो. ते म्हणतात उन्हाळ्यात माणसाच्या उंची एवढे मासे तिथे आढळून येतात. त्यांना देवाचे मासे म्हणतात. हे कुंड काळ नदीच्या मुख्य पात्रात येतं. उजव्या बाजूस लिंगाणा किल्ला दिसतो आणि किल्ल्याच्या डाव्या बाजूस समोर सह्याद्रीच्या डोंगररांगेत धुक्यामुळे तेव्हा स्पष्ट दिसत नव्हतं, पण महाराजांचं मुखदर्शन होतं. ते पाहणं खूपच अविस्मरणीय अनुभव आहे. शहराच्या धकाधकीतून बाहेर पडून निसर्गाच्या सानिध्यात शांतता अनुभवण्यासाठी हे ठिकाण खूप छान आहे. मला खात्री आहे की इथे येऊन तुम्हालाही खूप छान वाटेल. तुम्हीही तुमच्या मित्रांसोबत एकदा इथे नक्की भेट द्या. तुम्ही कधी या देवस्थानाला भेट दिली आहे का? तुमच्या आठवणी माझ्यासोबत कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.